पुण्यातल्या कुख्यात गुंड निलेश घायवळला पोलिसांनी दणका दिलाय. काळ्या काचा लावल्यानं पोलिसांनी निलेशची गाडी अडवली आणि त्याला दंड लावलाय. पण काळी काच लावणं गुन्हा आहे का? आणि गुन्हा असेल तर काय नियम आहेत? असं केल्यास काय शिक्षा होऊ शकते, जाणून घेऊयात. याचा स्वॅग बघा, याचा ॲटिट्यूड बघा. हा कुठला सेलिब्रिटी नाही किंवा कोणी मोठा उद्योजक सुद्धा नाही. हा आहे पुण्यातला कुख्यात गुंड निलेश घायवळ. एका साऊथच्या सुपरस्टारलाही लाजवेल असा त्याचा ताफा आहे. पण ही मस्ती पोलिसांनी चांगलीच जिरवली आहे आणि कारण ठरलंय त्याच्या गाडीवरची काळी काच. निलेश घायवळ आपल्या सहकाऱ्यांसोबत नगरच्या दिशेनं जात होता तेव्हा खराडी जकात नाक्याजवळ निलेशची गाडी पोलिसांनी थांबवली. निलेशच्या गाडीला काळ्या काचा होत्या म्हणून पोलिसांनी ही गाडी अडवली. पोलिसांनी निलेशवर कारवाई करत चलान कापलं आणि अशा काचा पुन्हा लावायच्या नाही अशा सूचना सुद्धा दिल्या. पुण्यातले अनेक गुंड राजरोसपणे अशा काळ्या काचा लावतात. अशा काचा लावणे त्यांना भूषणावह वाटतं, पण पोलीस अशा गाड्या अडवतात आणि चलान कापून त्यांचा माज उतरवतात. पण काळ्या काचांबाबत नेमका नियम आहे तरी काय आणि अशा काचा लावण्यावर बंदी का आहे? तर दोन हजार बावीस साली या काळ्या काचांचं प्रकरण कोर्टात गेलं. या काळ्या काचा लावून गाड्यांमध्ये गुन्हे घडत होते. विशेषतः अशा गाड्यांमध्ये महिलांवर अत्याचार होत होते. या घटनांचे गांभीर्य पाहता कोर्टानं या काळ्या काचांवर बंदी घातली. यावर सरकारनं नवीन नियमावलीही जाहीर केली. काय आहेत काळ्या काचेचे नियम? कारचे फ्रंट आणि बॅक मिरर हे सत्तर टक्के पारदर्शी असले पाहिजेत. म्हणजेच या काचांमधून सत्तर टक्के सूर्यप्रकाश आला पाहिजे. बाजूच्या काचा या पन्नास टक्के पारदर्शी असल्या पाहिजेत. म्हणजे या काचांमधून पन्नास टक्क्यांपर्यंत तरी सूर्यप्रकाश आला पाहिजे. जर या नियमांचं पालन होत नसेल तर पोलीस तुमची गाडी अडवणार. सर्वात आधी या काचा किंवा स्टिकर काढले जाणार आणि त्यानंतर तुमचं चलानही कापलं जाणार. चलानमधून मोठा दंड आकारला जातो आणि पुन्हा अशा काळ्या काचा दिसल्या तर वाहतूक विभागाकडून कडक कारवाई सुद्धा केली जाईल. तुमच्याकडे ही गाडी आहे का आणि तुम्ही अशी काळी काच वापरता का? काळी काच वापरताना तुम्हाला काय अनुभव आलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.